Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही डेली यूज सेंटेन्सेस इथे बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. त्यातील आपण एक वाक्य इथे घेतलं आहे की हिवाळ्यात अंधार लवकर पडतो. आता हे मराठीचं वाक्य आहे, ते आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करतात ते आपण इथे बघूयात. हिवाळ्यात अंधार लवकर पडतो, तर हे वाक्य कसं लिहिणार? अंधार हे आपण एक नंबरला घेणार आहोत. अंधार त्याला काय म्हणतो आपण? Darkness, D A R K N E double S, darkness. पडतो हे काय झालं या वाक्यातील? क्रियापद झालं. डार्कनेस. पडतो म्हणजे काय? Falls, F A I F A double L S, sorry F A double L S, darkness falls. लवकर म्हणजे early, E A R L Y, early. आणि केव्हा तर हिवाळ्यात म्हणजे in winter, in winter, W I N T E R, winter. ठीक आहे, पुढचं सेंटेन्स बघूया. आम्हाला दोघांनाही तेच वाटते. आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने करणार? या वाक्यातील कर्ता आहे आम्हाला, त्यासाठी आपण लिहिणार आहोत वी. आणि आम्हाला दोघांनाही, आम्हाला दोघांनाही म्हणजे we both, B O T H, we both, आम्हाला दोघांनाही हा झाला कर्ता, तो आपण एक नंबरला घेतला. त्यानंतर तेच वाटते या वाक्यातील क्रियापद आहे वाटते म्हणजे think, T H I N K, we both think, तेच वाटते म्हणजे same, the same, the same, we both think the same. पुढचं वाक्य बघा, ही खुर्ची दोन आकारात येते. आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? ही खुर्ची, ही खुर्ची म्हणजे काय? ह्या वाक्यातील कर्ता झाला, त्याला आपण लिहिणार आहोत this chair. ही म्हणजे this chair, C H A I R, this chair. येते, येते काय झालं? क्रियापद झालं. आपण लिहिणार आहोत comes, C O M E S, comes. दोन आकारात आकारात येते. इन टू, टू म्हणजे दोन आणि आकार म्हणजे sizes, S I Z E S. तर पुढचं सेंटेन्स आहे बघा, जुलै जून नंतर येतो. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? July, J U L Y, July comes, C O M E S, July comes after June, A F T E R, After June, J U N E. ठीक आहे. आणि लास्ट सेंटेन्स आपण बघूया. ती नेहमी घाईत दिसते. हे वाक्य कसं लिहिणार? वाक्यातील कर्ता आहे ती, त्यासाठी लिहिणार आहोत शी. आणि घाईत दिसते, नेहमी घाईत दिसते म्हणजे ऑलवेज, नेहमी म्हणजे always, A L W A Y S, she always seems, दिसणे म्हणजे seems, S double E M S, seems in a hurry, घाईत, in a hurry, H U double R sorry double R Y, hurry. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे काही डेली यूज सेंटेन्सेस बघितलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.